नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, खूप दिवस झाले मी कोणतीही लाँग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेली नाही आहे, तर रेसिपी कोणतीच मी शेअर केलेली नाही आहे सध्या. तर त्याचं एक कारण आहे आणि ते कारण मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे आणि मी जी चूक केलेली आहे ती तुम्ही देखील करू नयेत यासाठी मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करणार आहे. तर एक छोटंसंच कारण आहे, पण मी खूप दिवस यासाठी घालवलेले आहेत आणि तुम्ही ही चूक करू नका. तर माझ्याकडे एक कॅनॉनचा कॅमेरा आहे, त्या कॅमेराला थोडाफार असा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे मी भरपूर दिवस झाले की कोणतीही व्हिडिओ रील अशी शेअर करू नाही शकले आणि शूट करू शकले नाही. तर मला असं वाटत होतं की त्या कॅमेरामुळे अगदी क्लिअरिटी कॅमेरेची चांगली असल्यामुळे व्हिडिओ जे आहेत ते चांगले येतील आणि चांगले आपल्याला व्ह्यूज येतील असा विचार मी करत बसले आणि माझा वेळ घालवला. पण मी नंतर विचार केला की आपण असाच वेळ घालवला तर आपले फॉलोअर्स कमी होतील, व्ह्यूज कमी येतील. तर असं न करता मी आता ठरवलेलं आहे की माझ्याकडे जो कॅमेरा आहे, माझ्याकडे कॅमेरा आहे म्हणजेच माझा फोन, तर माझा फोन आहे विवोचा, विवो वाय थर्टी थ्री. तर त्यामध्येच मी आता व्हिडिओ शूट करणार आहे आणि यामध्ये काही प्रॉब्लेम आहे असं मला वाटत नाही आहे. थोडंफार आपल्याला क्लिअरिटीची कमी दिसेल, पण व्हिडिओ चांगला बनेल आणि आपण व्हिडिओ चांगला बनवून तो आपण अपलोड करू शकू असा व्हिडिओ बनेल. तर यासाठी मी वेळ माझा खूप काही घालवलेला आहे. तर मी आता तसं न करता आपल्या साध्या फोनवरच व्हिडिओ शूट करणार आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की क्लिअरिटी असेल तरच व्हिडिओ आपण अपलोड करू शकतो, पण तसं काही नाही. आपण साध्या फोनवरती देखील व्हिडिओ चांगल्या प्रकारे शूट करू शकतो आणि शेअर देखील करू शकतो. तर तुम्ही देखील असा प्रयत्न नक्की करा आणि नक्की असं करून बघा की आपल्याला चांगलाच फोन पाहिजे किंवा चांगलाच कॅमेरा हवा आहे त्यासाठी व्हिडिओ काढण्यासाठी. तसं नसेल तरी चालेल, आपल्या साध्या फोनवर आपण व्हिडिओ बनवू शकतो आणि तो व्हिडिओ आपण अपलोड करू शकतो. आणि आपला व्हिडिओ जर चांगला असेल तर सर्वांनाच आवडेल आणि व्ह्यूज देखील चांगले येतील. तर मी जसा वेळ घालवला तसा तुम्ही देखील वेळ घालवू नका आणि माझ्याप्रमाणे असा वेळ घालवला तर खूप मागे पडाल. तर त्यासाठी आपल्याला पुढे जाण्यासाठी आपल्याला वेळ न घालवता आपल्या ज्या साधा फोन आहे त्या साध्या फोनवरून आपण व्हिडिओ शूट करून आपले जे व्हिडिओचे व्ह्यूज आहेत ते वाढवू शकता, फॉलोअर्स वाढवू शकता. तर फ्रेंड्स, अशी ही एक छोटीशी गोष्ट होती ती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर ही छोटीशी नाही तर खूपच मोठी आहे असं मला वाटत आहे. तर तुम्ही देखील ही चूक करू नका. तर मी कोबीची भाजीची रेसिपी तुमच्यासोबत माझ्या फोनवर विवो वाय थर्टी थ्रीवर शूट केलेली आहे आणि ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर फ्रेंड्स, रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
एका कढईमध्ये आपण दोन चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरं आणि मोहरी चांगल्या प्रकारे तडतडले की त्यामध्ये आपण हिंगाची फोडणी द्यायची आहे. नंतर आपण बारीक चिरलेला कांदा आणि मिरची ॲड करायची आहे. मिरची तुम्हाला चवीप्रमाणे जेवढी हवे तेवढी, तिखट गोड आपल्याला कशी भाजी करायची आहे त्या प्रमाणात आपण मिरची ॲड करू शकता. तर तेलामध्ये आपण चांगल्या प्रकारे कांदा आणि मिरची दोन्ही देखील चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायची आहे. कांदा आणि मिरची तेलामध्ये बऱ्यापैकी भाजत आला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो देखील आपण कांदा मिरची सोबत तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण सर्व काही चांगले भाजून घेतले की त्याची भाजीची जी टेस्ट येते ती आणखीन चांगली येते. तर आता आपण अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे, नंतर चवीपुरते मीठ ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंफार हवं असेल तर तिखट ॲड करायचं. तर हे सर्व आपण मसाला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. कलर येण्यासाठी तुम्हाला थोडंफार तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट ॲड करू शकता, पण मी यामध्ये तिखट ॲड केलेलं नाही आहे, याच्यामध्ये मिरच्याच ॲड केलेल्या आहेत तिखटासाठी. तर नंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कोबी ॲड करायचा आहे. कोबीचा शेप देखील तुम्हाला हवा आहे तसा तुम्ही चिरून घेऊ शकता. मी लांबडा चिरलेला आहे आणि बारीक चिरला तरी खूप छान प्रकारे भाजी आपली तयार होते कोबीची. तर लांबडा चिरलेला कोबी आहे हा. तर हा कोबी आपण स्वच्छ पाण्याने धुवून आपण लांबडा चिरून घेतलेला आहे. तर कोबी ॲड केल्यानंतर अशा प्रकारे आपण सर्व काही एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद आचेवर आपण ठेवलेला आहे. जसजसं आपण कोबी कढईमध्ये हलवून घेऊ तशा प्रकारे जो मसाला आहे, मसाला जास्तीचा नाही आहे, आपण याच्यामध्ये फक्त हळद आणि मीठ ॲड केलेला आहे. तर तो मसाला जो आहे तो चांगल्या प्रकारे लागला जाईल अशा पद्धतीने हलवून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपण झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आणि यामध्ये आपण थोडं देखील पाणी ॲड केलेलं नाही आहे. तर वाफवून घेतल्यानंतर थोड्या वेळानंतर आपण जेव्हा झाकण उघडून घेऊ तर तुम्ही बघू शकताय की कोबीला जे आहे ते पाणी सुटलेलं असेल. वाफवून घेतल्यानेच आपण भाजी जी आहे ती छान प्रकारे टेस्टी आणि चांगली बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण कोणत्याही प्रकारे थोडं देखील पाणी यामध्ये आपण ॲड केलेलं नाही आहे. तर पाणी ॲड न करता आपण अगदी वाफवून घेतलेली भाजी आपण शिजवून घेतलेली आहे चांगल्या प्रकारे आणि भाजी सुंदर अशा पद्धतीने तयार होईल. तर भाजी आपण तयार करताना थोड्या थोड्या वेळानंतर जेव्हा आपण झाकण लावू त्यानंतर उघडून बघायचं आहे, जेणेकरून भाजी जी आहे ती खाली कढईला लागली जाणार नाही.
तर सुंदर अशा पद्धतीने वाफवून घेतल्यानंतर भाजीचा कलर देखील आपला चेंज होईल. तर भाजी जी आहे आपली शिजून चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे. तर आपण चेक करूयात. सुंदर अशा पद्धतीने भाजी आपली वाफवून झालेली आहे. वाफा येत आहेत, त्यामध्ये आपण थोडं देखील यामध्ये पाणी ॲड केलेलं नाही आहे. तर आपली कोबीची भाजी आहे त्याचा कलर देखील तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा आलेला आहे आणि भाजी आपली तयार आहे. तर यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायचं आहे. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीचा सुंदर असा कलर येईल आणि भाजी सुंदर अशा पद्धतीने दिसेल देखील आणि खाण्यासाठी देखील योग्य आणि चांगली लागेल, टेस्टी लागेल. तर अशा पद्धतीने आपण सर्व काही कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. तर मिक्स करून झाल्यानंतर सुंदर अशा पद्धतीने आपली कोबीची झणझणीत म्हणू शकताय, पण मी ही टिफिनला मुलांसाठी दिलेली भाजी आहे आणि मुलांना देखील खूप आवडते आणि साध्या सिंपल अशा पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही चाट मसाला देखील ॲड करू शकता. चाट मसाला वगैरे मी ॲड करत नाही आहे. कोणी कोणी तर मॅगीचं पॅकेट देखील आणून त्यामध्ये ॲड करतं, पण मला मॅगीचं पावडर देखील आवडत नाही. तर या पद्धतीने आपण सिंपल आणि साध्या पद्धतीने अगदी टेस्टी आणि पौष्टिक अशी कोबीची भाजी बनवू शकतो. तर रेसिपी अगदी साधी सिंपल आहे आणि पौष्टिक रेसिपी आहे. कोणत्याही प्रकारे आपण याच्यामध्ये मसाले जास्तीचे घातलेले नाही आहेत. सुंदर अशा पद्धतीने आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी शेवटपर्यंत जर तुम्ही बघितली असेल आणि माझी ही कोबीच्या भाजीची सिंपल अशी रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि मी जी गोष्ट शेअर केली आहे ती तुम्हाला देखील आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.